आज नवीन गाण्यासह. हे गाणं तुम्ही नक्की ऐकलं असेल, कारण मी सुद्धा हे एका महिलांच्या शिबिरात ऐकलं होतं. चळवळीतल्या गाण्यांचं असंच असतं, ती अशीच सभा शिबिरांमधून, मेळाव्यांमधून गायली जातात, दूर दूर पसरतात.
गंगाधर पोळ यांचं उठ हक्कासाठी कंबर कसून हे गाणं सर्वांनाच माहीत आहे. स्क्रीनवर मी ते दिलं आहे, पण मी म्हणणार आहे ते मात्र या मूळ गाण्यात मी थोडीशी भर घालून नवी कडवी जी लिहिली आहेत ते गाणं म्हणणार आहे. चला तर मग ऐकूया.
आता पुरं झालं, आता पुरं झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. चूल आणि मूल हेच तू केलं, जीवन बाईचं वाया गेलं, जीवन बाईचं वाया गेलं. कशात वाया गेलंय? केवळ चूल आणि मूल केलं म्हणून नाही, फक्त तेवढंच नाही, तर रूढी आणि रीतीत फसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. साऱ्या जगाची तूच ग माय, म्हणती तुजला मिळते काय, म्हणती तुजला मिळते काय. ना दिला कधी, ना दिला कधी आदर हसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. जगात कुठेही जा, बायकांना भेडसावणारे प्रश्न कमी अधिक प्रमाणात सारखेच असतात. पण तरीही सर्व बायका एक होऊन त्या प्रश्नांचा मुकाबला करण्यासाठी, त्यांना विरोध करण्यासाठी पुढे येत नाहीत, कारण बायका म्हणून त्यांच्यात पितृसत्तेने खूप भेद केलेले आहेत. जसं की विवाहित, अविवाहित, नवऱ्याबरोबर राहणारी, नवऱ्या बगैर राहणारी, मुलं असलेली, मुलगा असलेली, मुलगी असलेली असे अनेक भेद. आणि शिवाय समाजात आपल्याला जे जाणवतात ना ते प्रश्न, ते भेद स्त्रियांमध्ये पेरलेच जातात. म्हणजे धर्मनी भाषा, प्रांतनी जाती, उभारती ते आपुल्यात भिंती, उभारती ते आपुल्यात भिंती. म्हणून छोटे मोठे छोटे मोठे भेद पुसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. मग आता काय करायचं? रडणे कुढणे सोडून देऊ, शेजारणीला सोबत घेऊ. रडणे कुढणे सोडून देऊ, मैतरणीला सोबत घेऊ. एकमेकीची एकमेकीची खुशाली पुसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आता पुरं झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका बरं का.